नमस्कार. रंगभूमी. लेखक प्रदीप केळुस्कर. अभिवाचन अनुराधा कर्वे. साईनाथ नाट्यमंडळींची वार्षिक बैठक. ऑगस्ट महिन्यातील संध्याकाळ. बाहेर रिमझिम पाऊस सुरू होता. मंडळाच्या नाट्यग्रुपचा दिग्दर्शक सुदर्शन हजर होता. शिवाय मनोज, अरुणा, ज्योती, उदय, वासंतीबाई, सदानंद हजर होते. संस्था संगीत नाटकं करण्यात प्रसिद्ध होती. दरवर्षी शासनाच्या संगीत नाट्य स्पर्धेत भाग घेऊन मग त्याचे प्रयोग अनेक ठिकाणी होत. याआधी संस्थेनं अनेक नाटकं केली होती, बक्षिसं मिळवली होती. यंदा कुठलं संगीत नाटक करावं यासाठी ही बैठक होती. सुदर्शननं मागच्या काही वर्षातील संस्थेनं केलेल्या नाटकांचा आढावा घेतला. दरवर्षी आपली संस्था प्राथमिक स्पर्धेत पहिला किंवा दुसरा क्रमांक मिळवते, पण अंतिम स्पर्धेत आपण पहिला नंबर मिळवत नाही ही सल सुदर्शनने मांडली. याबाबत काही मेंबर्सनी आपली मतं मांडली. अरुणा म्हणाली, संगीत नाट्य स्पर्धा असल्याने आपण ज्यात संगीताला भरपूर वाव आहे असंच नाटक निवडावं. सुदैवानं यावर्षी ज्योती तिचं शिक्षण संपवून पुन्हा ग्रुपमध्ये आली आहे. मनोज म्हणाला, आपले संगीत साथीदार बदलावे लागतील, कारण आपण स्पर्धेच्या वेळी पाहतो इतर ग्रुप्स दर्जेदार साथीदार घेऊन येतात. अरुणा म्हणाली, हे खरं आहे, परीक्षक संगीत साथीकडे बारकाईनं लक्ष देऊन असतात. सुदर्शन म्हणाला, मग नाटक कुठलं निवडावं ज्याला उत्तम लेखन आणि संगीत आहे आणि आपण ते इतक्यात केलेलं नसावं. मनोज म्हणाला, यंदा ज्योतीसारखी देखणी आणि उत्तम गळा असलेली स्त्री कलावंत आहे. सुदर्शनसारखा दर्जेदार वाचिक कलावंत पण आहे आणि मनोज पण उत्तम गातो, तर आपण संगीत मत्स्यगंधा करावं असं मला वाटतं. सर्वच जण एकमेकांकडे पाहू लागले. सुदर्शनला पटलं. अरुणा, ज्योती यांनी पण मान हलवली. मनोजनं पण हो म्हटलं. यंदा स्पर्धेसाठी संगीत मत्स्यगंधा करायचं ठरलं. सुदर्शन आणि अरुणा संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरींना भेटले. त्यांनी पण मान्यता दिली. नाटकासाठी खर्चाची तजवीज केली. नाटकाचं दिग्दर्शन दरवर्षीप्रमाणे सुदर्शन करणार होता. मत्स्यगंधा नाटक करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या. सत्यवतीच्या भूमिकेसाठी उत्तम गाणारी आणि देखणी कलाकार हवी होती. त्यामुळे ज्योती सत्यवती करणार हे निश्चित झालं. पराशरसाठी पण चांगला गाणारा माणूस हवा होता. मनोज हा अनेक वर्ष काम केलेला आणि खड्या आवाजाचा ग्रुप मेंबर होता. त्याला पराशराची भूमिका मिळाली.
देवव्रताच्या भूमिकेला मोठी मोठी वाक्य होती. ती पेलणारा कलावंत हवा होता. सुदर्शन तसा होता. त्याचं पाठांतर उत्तम होतं आणि शब्दफेक खूप छान होती. त्यालाच ही भूमिका मिळाली. अरुणला चंडोलची भूमिका. याखेरीज इतर भूमिका इतर ग्रुप मेंबर्समध्ये वाटल्या गेल्या आणि सुदर्शनने मुहूर्त करून तालमी सुरू केल्या. स्पर्धेचा फॉर्म भरला. रोज संध्याकाळी कलाकार जमू लागले. प्रथम गद्य तालीम सुरू झाली. वाक्य तोंडात बसली. मग उभ्यानं हालचाली दिग्दर्शकाने बांधल्या. मग संगीत साथ करणारे यायला लागले. गाण्याच्या तालमी सुरू झाल्या. हळूहळू प्रकाश योजना करणारा येऊ लागला. दृश्य परिणाम वाढवण्यासाठी त्याचा उपयोग सुरू झाला. नाटक हळूहळू बसू लागलं. पाठांतरं झाली. गाणी व्यवस्थित बसली. स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर झालं. या ग्रुपचं नाटक स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी होतं. आणि आश्चर्य म्हणजे या ग्रुपचा प्रमुख प्रतिस्पर्धी नटराज ग्रुप, जो दुसऱ्या शहरातला होता, पण त्यांनीही यंदा मत्स्यगंधा हेच नाटक स्पर्धेत उतरवलं होतं. ही बातमी कळली मात्र सुदर्शन खवळलाच. तालमीच्या वेळी ग्रुप मंडळी भेटली तेव्हा सर्वांचीच हीच चर्चा. सुदर्शन म्हणाला, मला वाटतं नटराजची मंडळी दरवर्षी असंच करतात. आपण हे नाटक बसवतोय हे अनिलला कळलं असेल म्हणून मुद्दाम तो हे नाटक करतोय. अरुणा म्हणाली, अरे गेली 2 वर्ष प्राथमिकला आपण पहिले दुसरे असतो ना, म्हणून ते आपल्याला त्रास देतात. आणि ती तन्वी, ती काही कमी नाही, तीच तर करत असणार सत्यवती, दुष्टमेली. ज्योती म्हणाली, अरे ते करेनात का, आपण आपला प्रयोग उत्तम करायचा. आपला प्रयोग तिसऱ्या दिवशी आहे ना, तो करू. आणि आन्याचा केव्हा आहे रे? 8व्या दिवशी आहे ना, तो पाहायला जाऊ आपण सगळेजण. ज्योतीच्या या बोलण्यानी सगळे गप्प झाले. पण सुदर्शनला आन्याचा राग आला होता. साला आपल्याशी स्पर्धा करतो तरी बरं, हा स्टेजवर फापलतो नेहमी. देवव्रताची भूमिका म्हणजे काय खाऊ वाटला का काय याला? मोठी मोठी वाक्य आहेत. आणि हा आन्या जाडा किती झालाय, दारू मारत असणार आणि बिड्या पण ओढतो. सुदर्शनने 3 रंगीत तालमी आयोजित केल्या. भूमिकेचे कपडे, मेकअप करून, नेपथ्य रचून आणि प्रकाश योजना, संगीत साथींसह 3 प्रयोग. त्याच्या ओळखीच्या आणि नाट्यशास्त्र जाणणाऱ्या लोकांना बोलावून त्यांची मतं घेतली, चर्चा केल्या, काही सुधारणा केल्या. 3 रंगीत तालमी झाल्यामुळे कलाकारांना विश्वास मिळाला.
ज्योती आता उठताना, झोपताना, जेवताना, बोलताना सत्यवतीची भूमिका जगू लागली. सुदर्शननी देवव्रताचे संवाद मोठमोठ्याने आरशात पाहून म्हणून लागला. मनोज, अरुण यांच्या पण अंगात भूमिका शिरली होती. स्पर्धा सुरू झाली आणि तिसऱ्या दिवशी ग्रुप बसनी स्पर्धेच्या गावात पोहोचला. दुपारपासून स्टेज मांडणी, लाईट जोडणं, पेटी तबल्याचे सूर जुळवणं, मग मेकअप, कपडे. परीक्षक आले. आता सर्वांना भेटून गेले. या वर्षीचे परीक्षक नाट्यकला जाणणारे, संगीत उत्तम समजणारे होते. त्यामुळे सुदर्शन खुश होता. मित्रमंडळी, अनेक ओळखीचे आत येऊन शुभेच्छा देत होते. नाटक वेळेत सुरू झालं. पहिला अंक संपला. पुन्हा बाहेरून मित्रपरिवार आत आला. ज्योतीचं, मनोजचं कौतुक करून गेला. दुसरा अंक संपता संपता देवव्रत स्टेजवर आला आणि नाटकाने स्पीड पकडला. मग तिसरा अंक देवव्रत आणि सत्यवती अंबा यांचा. नाटक संपलं. लोकांनी खूप कौतुक केलं. परीक्षकसुद्धा आत येऊन भेटून गेले. दुसऱ्या दिवशीच्या सगळ्या पेपरांमध्ये कौतुक केलं गेलं. विशेष करून ज्योती, जिनं सत्यवती साकारली होती, जिला खूप गाणी आणि संवाद होते. स्पर्धेतील प्रयोग उत्तम झाला, पण सुदर्शन आपल्या अभिनयावर खुश नव्हता. आपण यापेक्षा कितीतरी चांगली भीष्माची भूमिका करायला हवी होती असं त्याला वाटत होतं. भूमिका अत्यंत ताकदीने कानेटकरांनी लिहिली होती, पण आपल्याला सूर लागला नाही हे खरं. कदाचित दिग्दर्शक असल्याने एका माणसावर खूप लोड पडतो. प्रत्येक गोष्टीत त्याला लक्ष घालावं लागतं. त्यामुळे स्वतःच्या भूमिकेकडे म्हणावं तसं लक्ष देता येत नाही, हेही एक कारण असेल. किंवा स्पर्धा नुकतीच सुरू झाल्यानं प्रेक्षकसुद्धा कमी आले असतील. काहीतरी कारण झालं, पण भीष्म मनासारखा उभा राहिला नाही हे खरं. ग्रुप आपल्या शहरात परत आला आणि आपापल्या कामात व्यस्त झाला. पुन्हा नटराज नाट्य ग्रुपचा मत्स्यगंधाचा प्रयोग होणार होता. त्याला जायचं ठरलं होतं. पुन्हा मंडळी जमा झाली आणि एक ट्रॅव्हलर घेऊन नटराज ग्रुपचा मत्स्यगंधा बघायला निघाली. मनोज म्हणाला, अनिल देवव्रत कसा करतो बघूया आता, पण सुदर्शन तुझ्या जवळ पण जाणार नाही बघ त्याचा देवव्रत. सुदर्शन म्हणाला, माझं पण त्या दिवशी काम बरं झालं नाही रे, मूडच आला नाही. ज्योती म्हणाली, असं तुला उगाच वाटतंय बघ सुदर्शन, तू मस्त काम केलंस. भीष्माला केवढे मोठे आणि कठीण डायलॉग्स लिहिलेत वसंतरावांनी. मास्तर दत्ताराम ही भूमिका करायचे म्हणे. मनोज म्हणाला, हो, आणि मत्स्यगंधा आशालता गाजवली त्यांनी ही भूमिका आणि गाणी. गाणी काय सुरेख आहेत ना यातली. पंडित अभिषेकींचं संगीत. खूप प्रयोग झाले या नाटकाचे.
ग्रुपची गाडी स्पर्धा चालू असलेल्या गावात पोचली. सगळी मंडळी एका हॉटेलमध्ये जाऊन फ्रेश झाली आणि नाटक सुरू होण्याच्या अर्धा तास आधी म्हणजे 6:30ला नाट्यगृहाजवळ पोचली. सुदर्शन आणि बाकी ग्रुप आत गेला नटराजच्या ग्रुपला भेटायला. अनिल, जो नाटकात देवव्रत म्हणजे भीष्म करणार होता, तो मेकअप करून तयार होता. त्याने सुदर्शन, ज्योती यांना पाहिलं आणि जवळ येऊन सुदर्शनला मिठी मारली. सुदर्शन म्हणाला, आन्या, जाडा झालास की रे लेका, व्यायाम बियाम करत नाहीस का काय? अनिल म्हणाला, नाही रे, वेळच मिळत नाही, चालणं पण होत नाही हल्ली. ज्योती म्हणाली, अनिल, तुझी तब्येत बरी नाही की काय, धापा किती टाकतोयस? अनिल म्हणाला, हो ग, आज थकवा आलाय, प्रयोग झाला की उद्या डॉक्टरला तब्येत दाखवतो. सुदर्शन म्हणाला, हो बाबा, रोज चालणं महत्त्वाचं आहेच आणि तपासून घे बऱ्या डॉक्टरकडून. एवढ्यात सत्यवतीची भूमिका करणारी तन्वी आणि बाकी कलाकार, लाईट करणारा उमेश जवळ आले. सर्वांनी शेकहँड करत शुभेच्छा दिल्या. सर्वांना प्रयोगासाठी शुभेच्छा देऊन सुदर्शन आणि ग्रुपची लोकं बाहेर आली. तोपर्यंत नाटकाची पहिली घंटा दिली होती. दुसरी घंटा वाजली आणि सुदर्शन, ज्योती, मनोज, अरुणा आत जाऊन आपापल्या खुर्चीवर बसली. परीक्षक स्थानापन्न झाले. संगीत साथ करणारे, प्रकाश योजना करणारा आपापल्या जागेवर बसले आणि तिसरी घंटा दिली गेली. मग पात्रपरिचय आणि नाटक सुरू झालं. संगीत नाट्यस्पर्धेतला हा आठवा दिवस. आज आठव्या दिवशी नटराज नाट्यस्पर्धेचे नाटक संगीत मत्स्यगंधा सुरू झालं. स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी हेच नाटक दुसऱ्या नाट्यग्रुपनं सादर केलं होतं. त्या दिवशी एवढी गर्दी नव्हती, कारण स्पर्धा नुकतीच सुरू झाली होती. जशी जशी स्पर्धा पुढे सरकत होती तसतशी गर्दी वाढत होती आणि आज शनिवार असल्यामुळे असेल, नाटकाला 700हून जास्त प्रेक्षक हजर होते. एवढे प्रेक्षक तिकीट घेऊन नाटकाला आले म्हणून नटराज ग्रुपची माणसं जाम खुश होती. नाटक सुरू झालं. सत्यवती झालेली तन्वी आणि भिवर यांचा प्रवेश सुरू झाला. मग पराशर आणि सत्यवती यांची सदाबहार गाणी. त्या गाण्यांनी प्रेक्षक खुश झाले, वन्समोर मिळत गेले. दुसऱ्या प्रवेशात राजा शंतनू आणि सत्यवती यांची भेट, शंतनू सत्यवतीच्या प्रेमात पडणं, तिच्यासाठी झुरणं आणि मग प्रवेश झाला देवव्रताचा. सुदर्शन आणि ग्रुप सरसावून बसला. देवव्रत स्टेजवर किती आत्मविश्वासाने बोलतो यावर नाटकाचा कस लागणार होता, कारण वाचिक अभिनयाची मोठ्या दर्जाची तिथे गरज होती.
देवव्रताच्या भूमिकेत अनिलनी प्रवेश केला. त्याचं पहिलंच वाक्य, भिवरा, तुझ्या कन्येला नृपश्रेष्ठ शंतनू महाराजांसाठी मागणी घालायला आलो आहे. खरं तर ते देवव्रतासाठी महत्त्वाचं वाक्य, पण अनिलनं ते मुळमुळीत म्हटलं. संवाद सुरू होते. सत्यवती आणि देवव्रत यांची संवादाची आतषबाजी व्हायला हवी होती, पण अनिलची तब्येत बरी नसावी कदाचित. तो फिका पडत होता आणि तन्वी प्रभावी होत होती. प्रेक्षकात बसलेली अरुणा सुदर्शनच्या कानात म्हणाली, आज आन्या मूडमध्ये दिसत नाही बघ, कमी पडतोय. तुझा देवव्रत कितीतरी श्रेष्ठ होता. दुसरा अंक संपला आणि पडदा पडला. इकडे देवव्रत झालेला अनिल आत गेला तो घामाघूम झाला. त्याच्या पाठीतून कळा यायला लागल्या. डावा हात दुखू लागला, छाती जड झाली. छाती धरून अनिल टेबलावर झोपला आणि कण्हू लागला. त्याच्याकडे सर्व मंडळी धावली. अजितच्या लक्षात आलं, बहुतेक हार्ट अटॅक येतो आहे. अजित धावत स्टेजवर गेला आणि प्रेक्षकात कोणी डॉक्टर असल्यास ताबडतोब आत येण्याची विनंती केली. डॉक्टर विभूते त्यांच्या बायकोसह संगीत नाटक बघायला आले होते. त्यांनी ही घोषणा ऐकली आणि ते त्वरित आत गेले. त्यांनी टेबलवर विव्हळणाऱ्या अनिलला पाहिलं, त्याची नाडी पाहिली आणि त्यांच्या लक्षात आलं, हार्ट अटॅक आहे, याला हॉस्पिटलमध्ये हलवण्याची गरज आहे. डॉक्टरांनी त्यांच्या पॉकेटमधली सोर्बिट्रेटची गोळी अनिलच्या जिभेखाली ठेवली आणि धावत आपली गाडी आणायला गेले. तोपर्यंत बाकी नाटक मंडळी त्याला वारा घालत होती, घाम पुसत होती, छातीवर बुक्के मारून प्रथमोपचार करत होती. सुदर्शननं बाहेर स्टेजवरील डॉक्टरांचं बोलणं ऐकलं आणि तो पण आत आला. अनिलची परिस्थिती त्यानं पाहिली. त्याला आठवलं, नाटक सुरू व्हायच्या आधी आपल्या आणि ज्योतीच्या लक्षात आलं होतं, आज अन्याची तब्येत बरी दिसत नाही आहे, त्याला श्वास लागत होता म्हणून. डॉक्टर विभूते यांनी सोर्बट्रेटची गोळी जिभेखाली ठेवली असेल म्हणून कदाचित अनिलच्या छातीत दुखणं थोडं कमी झालं, घाम थांबला. डॉक्टरांनी दोघांच्या मदतीनं अन्याला गाडीत घेतलं आणि ते अजितला म्हणाले, आता काळजी करू नका, मी डॉक्टर भागवत हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करतो आहे. हॉस्पिटलमध्ये मी फोन करून सांगितलं आहे, मी सोबत आहे, तुम्ही नाटक सुरू ठेवा. ही तुमची दोन माणसं गाडीत आहेत, ती त्याच्यासोबत राहतील. डॉक्टरांची गाडी अनिलला घेऊन गेली. आता परीक्षकांना पण देवव्रताची भूमिका केलेल्या नटाला हार्ट अटॅक आला ही बातमी समजली.
ते पण स्पर्धक काय पुढे सांगतात हे पाहण्यासाठी थांबले. प्रेक्षकांना पण हळूहळू हे कळलं. काही प्रेक्षक आत भेटायला आले. आता त्यांची तब्येत बरी होईल म्हणाले ना डॉक्टर, मग दुसरा कलाकार घेऊन नाटक सुरू करा. आम्हाला नाटक पाहायचं आहे, पुढील अंकातली गाणी ऐकायची आहेत. काही प्रेक्षक बोंबा बोंब करत म्हणाले, आम्ही तिकीट काढलंय की राव, आम्हासनी नाटक बघायचं हाय. काय करावं अजितला सुचेना. आता आयत्या वेळी देवव्रतासारखी महत्त्वाची भूमिका कोण बरं करेल? एवढ्यात सत्यवती झालेली तन्वी अजितकडे आली. अजित, सुदर्शन आलेला आहे ना? त्यानं यावर्षी देवव्रताची भूमिका केलेली आहे. त्याला गळ घाल, तो नाही म्हणणार नाही. अजितच्या लक्षात आलं, होय, सुदर्शन देवव्रत करू शकेल. तसं स्पर्धेच्या नियमात बसतं की नाही कोण जाणे, पण नाटक पुढे चालू राहील, प्रेक्षक नाराज होणार नाहीत. तिथेच बाजूला उभ्या असलेल्या सुदर्शनला अजित म्हणाला, सुदर्शन, नाटक रद्द करावं लागता कामा नये, कारण रंगभूमीचा आणि प्रेक्षकांचा तो अपमान होईल. होय खरं आहे, पण आता काय करणार? तूच करू शकतोस सुदर्शन, तूच करू शकतोस. तू इथून पुढील देवव्रतचा रोल करायचा. प्लीज नाही म्हणू नकोस. दोस्ता, स्पर्धेत पहिला दुसरा क्रमांक मिळवायचा म्हणून नव्हे रे. हे मायबाप प्रेक्षक तिकीट काढून आलेत, त्यांना पुढचं नाटक पाहायचं आहे म्हणून आणि आपल्या रंगभूमीसाठी. सुदर्शन भांबावला. असं कधी याआधी झालं नसेल, आपण ते करावं काय? तो आपल्या सोबत्यांकडे धावला. त्यांना पण अजितचा प्रस्ताव आश्चर्यकारक वाटला आणि नटराज ग्रुप त्याचाही प्रतिस्पर्धी होता गेल्या कित्येक वर्षाचा. पण ज्योती म्हणाली, सुदर्शन, तू आत्ता काम करावंस, नाटक थांबता कामा नये. नटराज ग्रुप आपला नाटकातला दुश्मन असला तरी प्रेक्षक नाटक अर्धवट पाहून नाराज होऊन परत जाता कामा नयेत बघ. तू हो म्हण. मग सर्वच सोबती नाटक करावं असं म्हणू लागले आणि सुदर्शन भूमिका करायला तयार झाला. सुदर्शन देवव्रत म्हणजेच भीष्मचा पुढचा भाग करणार हे निश्चित झाल्यावर अजितनं परीक्षकांना त्याची कल्पना दिली. ते म्हणाले, नाटक थांबवू नका. आम्ही सरकारला या नाटकादरम्यान घडलेली परिस्थिती आमच्या अहवालात कळवणार आहोत, पण स्पर्धेसाठी नाटक पुरं होणं चांगलं. तोपर्यंत बऱ्याच प्रेक्षकांचा दुसरा नट देवव्रतची भूमिका करणार हे समजल्यावर गोंधळ सुरू झाला. जे नवखे होते ते म्हणत होते, हा आयत्या वेळी कसा काय करेल, प्रॉम्प्टिंगवर बोलेल, 10 मिनटं बघू नाही तर सटकू.
पण काही नेहमी स्पर्धेची नाटकं पाहणारे प्रेक्षक त्या शहरातील सुज्ञ प्रेक्षक होते. त्यांना आपल्या प्रतिस्पर्धी ग्रुपमधील माणूस आयत्यावेळी नाटक रद्द होऊ नये म्हणून भूमिका पुढे न्यायला तयार झाला आहे याचं कौतुक वाटत होतं. आता सुदर्शन या दुसऱ्या ग्रुपमध्ये कशी भूमिका करतो याचं पण कुतूहल वाटत होतं. आतमध्ये सुदर्शन रंगायला बसला. मनातल्या मनात देवव्रतचे संवाद आठवू लागला. या ग्रुपमधील इतर साथीदार डोळ्यासमोर आणू लागला. आज आपली परीक्षा आहे हे त्यांनी जाणलं. त्यानं मनातल्या मनात आईवडिलांना नमस्कार केला. आज मला यश द्या असं मनात म्हणत राहिला. सुदर्शनने देवव्रतची वेशभूषा केली आणि तो स्टेजवरील त्याच्यासोबत काम करणाऱ्या कलाकारांना भेटायला गेला. त्याचे जास्त संवाद तन्वी म्हणजेच सत्यवतीसोबत आणि चंडोल झालेल्या मोहनसोबत होते. सर्वांनी एकमेकांचे हात हातात घेतले आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि तिसऱ्या अंकाची बेल दिली. पडदा उघडला. तिसऱ्या अंकातले सत्यवती आणि भिवरा यांच्यातले संवाद सुरू होते. तेव्हा पाठीमागच्या विंगेत सुदर्शन आपल्या एंट्रीसाठी श्वास रोखून तयार होता. त्याचा सेनापती सत्यवतीला राजपुत्र देवव्रत इकडेच येत आहेत यावर भीवर काही म्हणणार एवढ्यात देवव्रत प्रवेश करत म्हणाला, देवव्रताच्या तोंडून बाहेर पडलेला प्रत्येक शब्द म्हणजे देवव्रताचा निर्धार असतो. सत्यवतीची भूमिका करणाऱ्या तन्वीच्या शरीरावर हे धारदार वाक्य ऐकून शिरशिरी आली. अनिल या भूमिकेत असं वाक्य एवढ्या परिणामकारक कधीच म्हणत नसे. आणि मग सुरू झाली देवव्रतची पल्लेदार वाक्य. कानेटकरांनी एवढी जबरदस्त वाक्य देवव्रतला लिहिली आहेत, ती उच्चारता येणं हे नटाचं काम नव्हे. देवी, मी कुणाला जन्मालाच घातलं नाही म्हणजे या राज्यात वाटेकरी नसेल. भीष्म हा स्वतः उद्गारलेल्या प्रतिज्ञेचा बंदी आहे. भीष्माचे वर्तन धर्माच्या चौकटीत बसत नसेल तर धर्माची चौकट बदलेल, पण भीष्म बदलणार नाही. एका पाठोपाठ एक शब्द सरी प्रेक्षकांच्या अंगावर कोसळत होत्या आणि प्रेक्षक ओले चिंब होत होते. स्टेजवर आणि विंगेत राहून पाहणारे इतर कलावंत सुदर्शनच्या या अनोख्या भीष्म दर्शनाने आश्चर्यचकित झाले होते. आज स्वतः सुदर्शन खुश होता. त्या दिवशी तो मूडमध्ये आला नव्हता, पण जी मोठी जबाबदारी पडली त्यानं त्याच्यातल्या कलाकाराला चॅलेंज दिलं होतं. तो एकापाठोपाठ एक संवादाच्या फैरी झाडत होता. शेवटी लावण्यवती अंबा भीष्म तिचा स्वीकार करत नाहीत म्हणून धिक्कार करते आणि त्याचे त्याच्या आप्तेष्टांसमोर सैरावैरा धावताना मरण येईल असा शाप मागते आणि भीष्म तो देतो. पडदा पडला. प्रेक्षक डोळे भरलेल्या अवस्थेत आत येऊन भेटत होते.
आज काहीतरी विलक्षण पाहिलं असं प्रत्येक प्रेक्षकाला वाटलं. आयत्या वेळी भूमिका स्वीकारून आणि एक अंक दुसऱ्या नटाने केला असताना शेवटचा अंक या नटाने विलक्षण उंचीवर नेला. असे कदाचित नाटकाच्या इतिहासात प्रथमच घडले असेल. नटराज नाट्यग्रुपचे सर्व कलाकार सुदर्शनला मिठी मारून रडत होते. आज शेवटी रंगभूमी जिंकली होती. शो मस्ट गो ऑन म्हणजे काय ते आज नाट्यरसिकांना कळलं. सुदर्शनचं नेहमीचे साथीदार पण नाटक पाहत होते. आजची सुदर्शनची भीष्माची भूमिका पाहून ते पण भारावले होते. त्यांचे कंठ दाटून आले होते. दुसऱ्या दिवशीच्या सगळ्या वर्तमानपत्रात कालच्या संगीत स्पर्धेची घडलेली घटना म्हणजे रंगभूमीवर पहिलीच असा उल्लेख करून सुदर्शनने आपल्या स्पर्धक ग्रुपमध्ये नाटकाच्या शेवटच्या अंकात नाटक रद्द होऊ नये म्हणून भूमिका फारच उच्च अभिनीत केली म्हणून कौतुक झालं. नाटक मध्येच सोडून हॉस्पिटलमध्ये भरती झालेल्या अनिलची अँजिओप्लास्टी झाली हे सुदर्शनला समजलं. 8 दिवसांनंतर तो अनिलला भेटायला गेला. तेव्हा अनिल त्याचा हात पकडून सद्गदित स्वरात म्हणाला, दोस्ता, माझ्यासाठी जे केलंस ते अमूल्य आहे. त्याचा हात थोपटत सुदर्शन म्हणाला, दोस्ता, मी तुझ्यासाठी नाही केलं, केलं ते त्या रंगभूमीसाठी. ती आहे ना म्हणून आपण आहोत. होय दोस्ता, रंगभूमी आहे म्हणून आपण आहोत.